सरांचं बोलणं बोला ना बोला ना तर आपल्याला किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला बँकेत पैसे मिळतात का भेटतात सांगा पुढचं काही आणि सर आपल्याला अकरा कोटी जास्त शेतकऱ्यांना मोदीजींनी सुरू केलेल्या योजना आहे पहिल्यांदा सर आ, सांगा सांगा आपण भाजपाला पाठिंबा द्याल का सर अहो पहिल्यांदा तुमच्या मोदीला आमच्या सोयाबीनला भाव द्या म्हण मग हराम करून आम्हाला पाठिंबा माग म्हण आम्ही घेता ना बरोबर पहिल्यांदा त्या फालतू करून सोयाबीन आणि कासाला भाव द्या म्हणून फोनवर केली फोन करायला सांगणार महादर्श ना? मोदी ना सांगा तेवढ एक मॅसेज द्या मॅडम बरं आपलं विधान कोणतं मग नायगाव आहे आम्हाला शेतकऱ्याला भाव दे म्हणा मग पीएम किसानचे पैसे गाणीच घालून घे म्हणा तिकडे कटे म्हणा आम्हाला काही गरज नाही म्हणा आमच्या शेतकऱ्याला आठ नऊ हजार भाव दे सोयाबीन कापसाला दहा बारा दे म्हणा आम्हाला पीएम किसान तुझं कोणतंच किसान नको म्हणाव ते घोड बोलून लोकांना गांड मारत जाय नको म्हणा फुकटचं राशन देऊन राशन बी बंद कर म्हणा फक्त आमच्या याला भाव दे म्हणाव सोयाबीन ला कुत्रे बरे याच्या दोघांपेक्षा कुत्रे बरे रस्त्यावरचे भुकले तर टाकता भुकल्याने टाकायला तयार नाही तर एवढं गदर आहे भाजपचं सरकार आणि तुम्ही तिथे फोन करून तिथे बसून शेतकऱ्याच्या दुखावर जखमा करायला पैसे भेटले का दोन हजार भीक लागली का आम्हाला कायला टाकायला दोन हजार आम्हाला याचे दोन हजार भीक लागली का शेतकऱ्याला पहिल्यांदा भाव दे ना आमचं जे आहे त्याला निर्यात बंदी उठे म्हणाव ना तोंडवारी केली की विचारा नाही तिथं बसून तुम्हाला लाजा नाही तर शिकलेले लोक त्याचं ऐकून फोन करायला तोंडवारी करून कोणाला तेच धंदे आता काय त्या बीजेपीच्या लोकांची आम्ही फोन घ्यायला सावणी की थोडा पुढचे राजकारण याच्या मायचा भोसणा म्हणून त्या मोदीच्या त्या वॉर रूम मध्ये बसून रेकॉर्ड करून पाठवा तुमच्या वरिष्ठ कॉल रेकॉर्ड बोला सर परत बोला सर आपण अहो सांगायलो ना त्या फडणवीस आणि मोदी शाहला पहिल्यांदा आमच्या सोयाबीन याला भाव दे म्हणावं तुझं सगळं कोपन बिपन बंद कर म्हणाव आणि आम्हाला फक्त भाव दे म्हणून आम्हाला एवढं पुष्कळ झालं म्हणाव परत बघा तुमचे काय तुमचे हिटलरशी आहे की काय तुम्ही काय मला अटक करणार येऊन मी कॉल केलो का तुम्हाला त्याचे हिटलर काही बंद कर म्हणा फोटाफोडचं राजकारण बंद कर म्हणा गाणी दमस स्वतःला हे म्हणा झखमारा करायला दुसऱ्या घर दे म्हणा त्याला तर लेकरूबाळ नाही दुसऱ्याच्या लेकर मला भाव लागू ना लेकर बाळा जगू दे ना दोन हजार रुपये टाकून त्याच्या झकमार मीच टाकायला येत आहे ना हा चार हजार भावा सोयाबीनला चार हजार भावा जीवाला लाज वाटते का त्याच्या बायको होते काय इच्छा चार मध्ये त्याच्या बायको त्या मेकअपचे पैसे असतील पन्नास हजार माहिती महिन्याचे बर सर तुम्ही शिवाय देऊ नका सर आम्ही आमचे उकडून भाडे मारणार शिवाजीला तर ईडी लावणार आहे का माग नाव घ्या लिहून ईडी लावणार आहे का आमच्या शेतकऱ्याच्या माग त्या कर्नाटकच्या आम्ही फोन कर आणि तुम्ही मोदी सरकार करायला म्हणता भारत सरकार सोडून देऊन का त्याच्या बापाच्या घरची ठेवी आहे का मोदी सरकार म्हणायला भारत सरकार नाही का भारताचं नाव मोदी करता का आता तुम्ही आणि पैसे द्यायला म्हणजे काय का घरचे द्यायला का आम्हाला पैसे आमचेच आहे ना टॅक्स कोणाचा आहे आम आमचंच आहे ना टॅक्स पैशाला भाव दे म्हणा ना निर्यातमध्ये उठे म्हणा ना कांद्यावरची आणि टमाट्याला भाव आला की म्हणजे पळून टमाटे कायला मागिले खाऊ द्या ना आमच्या शेतकऱ्याला मोठं होऊ द्या ना आता अडाईंचं कर्ज माफ करायला शेतकऱ्याचं ना मग कळेल ना आम्हाला चार हजार रुपये सोयाबीनला भाव आहे आणि येत फडणवीस करत हिंडलं होतं सोयाबीनला एवढा भाव या सोयाबीनला कापसाला तेवढा भाव द्यावा म्हणून आता कुठं घरामध्ये बिळात जाऊन बसले का फोडण्या फोडण्याच्या राजकारणामध्ये बसले तिथे जाऊन चार घरं बघ म्हणा दुसऱ्या घर फोड म्हणा शेतकऱ्याच्या माला कट हे कर नको फोन नको म्हणा कोणाला तुम्हाला तुम्हाला नाही बरं का तुम्हाला ऐकून घ्या मी तुमच्यासाठी बोलत नाही मी फक्त या बीजेपीच्या सरकारच्या धोरणाविषयी बोलत आहे हा असं तुम्ही समजून घेऊ नका की मी तुम्हाला बोलत नाही हा कराय ना तुमचा रूम मधून असेल तर हे मॅसेज आमच्या प्रदेश कर द्या तुमच्या ज्योतिल कर द्या आणि तुमच्या आणि मोदी जे तुमच्या टीम समोर आहे लोकांचा क्रोध आहे ते त्याच्या पुढे ठेवा एकटा जेवणाचा खर्च किती आहे मॅडम एक एकटाचा जेवणाचा खर्च वीस हजार आहे सोयाबीन मध्ये होते त्याच्यात तीन हजार चार हजार न कोणी कवडी मोल घेणे आले आणि तुम्ही लाखो लोकांना फोन कराला रिका नाही त्याच्या मागं पुढे धरंगे पाटील आरक्षणासाठी किती वेळ बसले होते तिथं यायला बघायला तिथं टाइम नाही आणि तुम्हाला फोन करायला टाइम आहे का बरं सत्तारा ठेवायला टाइम आहे तुम्हाला गेलाय का एका था था का कोण्या बीजेपी च्या स्टेटमेंट दिले का मरून चले तिथं आमचं दैवत गेले काय कोणी आराम कोणा स्टेटमेंट याय ना राजकारणात बसले तर तिथं ते म्हणून टाइम तिथं मराठीच सोल्युशन कार्ड म्हणून आम्हाला सगळे सोय्याचा कायदा करायला दुसरं दहा टक्के गाणी आणून घातलं काय काय होतं त्याच आणि तोंड वारी करून तिथं सांगायला आम्ही हे केल्या तू पहिलं बाबा तुझं टिकलय का टिकलंय का पहिलं त्याच गेल्यावर तू सगळ्या सोयऱ्याचा कायदा करायला कसा झकमार्या करायला लावला असता आम्ही मागल्या का दहा टक्के दहा इकडे ओबीसी मध्ये टाक ना आम्हाला तिथं कर जमते ना काही मनात आलेलं करायला किती आहे इंदिरा गांधीचं चल ना हिटलरचं चल ना याचं किती दोघांचं चलणार आहे मॅडम वंगे लोकांनी लोकांच्या नव्याला आम्ही शेतकरी लागणार आले आमच्याला भाव नाही आणि त्याला सांगा बीजेपीचं तोंड बघायची नाही टी टीव्ही न्यूज जरी आली तर आम्ही टीव्ही बंद करता बघा आमचा एवढा केला आमच्या सोयाबीनला कवडी मोल नाही मला सांगा तुम्ही आणि तो आम्ही काय म्हणून त्याला चांगलं वाव म्हणा तुमच्या दोन हजारांना आमची भरती होणार गेली आठ हजार रुपये सोयाबीन चार हजार द्यायला त्याच्यामध्ये एका मध्ये सालभर पैसे द्यायला आम्हाला आणि तुम्ही सांगाल पैसे भेटतात एवढ्या कोटीला तेवढ्या कोटीला भेटल्या काय करायच्या कोटीला आम्हाला तुम्ही आम्हाला पहिल्यांदा भाव द्यायला सांगा त्याला आणि मग बोल म्हणा आम्हाला ऐका नाही हा ये सांगा ठीक आहे हा ठीक आहे धन्यवाद